आता हे जे आरोप करतायत ना, एक तर त्यांचा अभ्यास नाहीये आणि पायाखालची वाळू सरकली, कारण ज्या विद्यमान आमदारांची ती बाजू लावून धरतायत त्याचं पितळ उघडं पडलं. आणि प्रत्येक निवडणुकीला काय गाजर दाखवताय जनतेला की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. ही मागणी काय? ट्रॉमा केअर युनिटसाठी क्लास 1 ऑर्थोपेडिक सर्जन, पूर्ण वेळ ॲनेस्थेटिस्ट, आयसीयू साठी एमडी फिजिशियन किंवा इंटेन्सिव्हिस्ट. आता हे शब्द आरोप करणाऱ्यांनी ऐकले पण नसतील आणि त्यांना त्यातलं काही ओ का ठो माहीत नाही. फक्त नगरपालिकेची निवडणूक आहे आणि आपल्या आमदारांची बदनामी होते, याच्याचसाठी हा उहापोह आहे. मुळात कसं आहे की एकतर म्हणजे ते आरोप करतायत माननीय उच्च न्यायालयावर. माननीय उच्च न्यायालयाने जी जनहित याचिका अभिनव फाउंडेशनची होती ती याचिका जेव्हा ऐकली त्याच्यानंतर त्यांनी सत्य पडताळणी समिती नेमली, फॅक्ट फाइंडिंग कमिटी. आणि ती फॅक्ट फाइंडिंग कमिटी यायच्या अगोदर सावंतवाडीतले जागरूक नागरिक, म्हणजे 1, 2, 5 आले का नाही, 112 लोकांच्या सह्या आहेत, तेवढे जागरूक नागरिक आले आणि त्यांनी ICU, trauma care unit, blood bank याची काय अवस्था आहे याची पाहणी केली. आता 17 ऑक्टोबरला फॅक्ट फाइंडिंग कमिटी, ज्याच्यात डेप्युटी डायरेक्टर डॉक्टर दिलीप माने, सन्माननीय ॲडव्होकेट संग्राम देसाई जे बार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर याचे सिव्हिल सर्जन यांचा समावेश होता, वरिष्ठ लोकांचा होता. त्यांचा रिपोर्ट 17 ऑक्टोबरला कोर्टासमोर सादर होईलच. आता हे जे आरोप करतायत ना, एक तर त्यांचा अभ्यास नाहीये आणि पायाखालची वाळू सरकली, कारण ज्या विद्यमान आमदारांची ती बाजू लावून धरतायत त्याचं पितळ उघडं पडलंय. का तर तुम्ही आज चौथी टर्म उपभोगताय आणि प्रत्येक निवडणुकीला काय गाजर दाखवताय जनतेला की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणणार. आणि जमिनीचा त्या 2.5 का 3 एकरचा वाद आहे, राजघराण्याला आम्ही असं दिलं, अरे बाबा लोक मरतायत दररोज. 3 महिन्यात 748 रुग्णांना दिवस रात्र अपरात्री प्रतिदिन 6 या वेगाने गोवा मेडिकल कॉलेजला पाठवण्यात येत आहे. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, शरम वाटायला पाहिजे. आपल्या घरात जर असं कोणाला घडलं तर आपण गप्प राहू का? निवडणुका जिंकल्या म्हणजे तुम्ही काय हा भागाचे राजे झाल्या नाहीत. लोकशाही आहे, संविधान आहे, उत्तरं द्यायला पाहिजे तुम्हाला. कारण तिथे काय दिसलं की तिथे जे कार्यरत डॉक्टर्स आहेत, म्हणजे नावासकट सांगतो, doctor Aiwale, doctor Vajratkar, doctor Pravin Desai, doctor Chougule वगैरे ही जी मंडळी आहे ते अतिशय चांगलं काम करतायत. आणि हे आंदोलन कुठल्या डॉक्टरांच्या विरोधात नव्हतं. हे कारण शोधण्यात आलं. कारण का ही 10 जे MBBS doctors आहेत, मेडिकल ऑफिसर कंत्राटी पद्धतीने कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस वर आले, त्यांची परीक्षा आहे मार्चमध्ये. ती कसली असते हे यांना ह्यांच्यापैकी कोणालाही माहित नसणार. पोस्ट ग्रॅज्युएट नीट म्हणतात. MD MS साठी PG नीट, जशी MBBS साठी नीट आहे तशी नंतर PG नीट असते. आणि अजून एक नीट असते, त्याला सुपर स्पेशालिटी नीट, जी MCH आणि DM ला असतात. ते आरोप करणाऱ्या लोकांनी आधी काय करावं, स्वतः अभ्यास करावा आणि चार डॉक्टरांशी बोलावं, ही कसली परीक्षा. बरं, इकडे 10 लोकांनी दिलेत का आणि राजीनामे नाही दिले, त्यांनी नोटीस दिले की 1-1.5 महिन्यानंतर आम्हाला अभ्यासासाठी रजा, म्हणजे त्यासाठी परीक्षेसाठी, कारण ती साधी नसते परीक्षा, कठीण असते. 2-2.5 महिने एका ठिकाणी बसून अभ्यास करावा लागतो. मग इकडेच दिले का? नाही. मालवण आणि ओरस मधल्या अजून 3-4 एमओने अशीच नोटीस दिली. कारण ही सगळी MBBS ला असलेली मुलं, त्यांना पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे पदव्युत्तर शिक्षण करायचं असतं आणि त्यासाठी ही PG नीट परीक्षा असते. ही PG नीट नसती तर कोणीच गेलं नसतं, इथून डायरेक्ट पोस्ट ग्रॅज्युएशनला गेलं नसतं. म्हणजे या PG नीटमुळे आपल्या आरोग्य सेवेवर कसे दुष्परिणाम होत आहेत हे देखील राज्यकर्त्याने अभ्यास करणं गरजेचं आहे. आधी कुठलीही PG नीट नव्हती. आधी इथे भरपूर डॉक्टर्स यायचे आणि इन सर्व्हिस पोस्ट ग्रॅज्युएशन करायचे. त्यामुळे आज आरोग्य सेवेवर आलेला जो ताण आहे, डॉक्टर्स का उपलब्ध नाही, त्याची जी अनेक कारण आहे त्यातलं हे एक कारण आहे. बरं, नवे येणार नाहीत का? नवे येणार ना MBBS doctor. आपली मागणी काय? ट्रोमा केअर युनिटसाठी क्लास 1 ऑर्थोपेडिक सर्जन, पूर्ण वेळ ॲनास्थेटिस्ट, ICU साठी MD physician किंवा इंटेन्सिव्हिस्ट. आता हे शब्द आरोप करणाऱ्यांनी ऐकले पण नसतील आणि त्यांना त्यातलं काही ओ का ठो माहित नाही. फक्त नगरपालिकेची निवडणूक आहे आणि आपल्या आमदारांची बदनामी होते याच्याचसाठी हा उहापोह आहे. तसं करू नये, कारण इथे महत्वाचं निवडणुका नव्हे, राजकारण नव्हे, ते महत्वाचं आहे सामान्य रुग्णांची होणारी ससे होलपट. धन्यवाद.